तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर 20% सूट, 50,000च्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी 2 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड, कोपरगाव.
जरा पार्श्वभूमी सांगतो की प्रदेश कार्यालयातून फोन आल्यामुळं नाशिक इथल्या 10 तारखेच्या नगरपरिषद निवडणूक आढावा बैठकीला, भाजपच्या बैठकीला मी उपस्थित होतो. त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री होते, आमचे प्रदेशाध्यक्ष होते, नामदार विखे साहेब होते, नामदार महाजन साहेब होते, नामदार फडणवीसजी, नामदार रवींद्रजी चव्हाण आणि नामदार राधाकृष्णजी विखे यांना मी लेखी पत्र दिलं की 2016च्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांनी मी निवडून आलो, तर यावेळी मला पक्षाची उमेदवारी मिळावी असे लेखी पत्र मी त्यांना दिलं. आणि आता मी जवळजवळ 4 दिवसापासून शहरामधल्या विविध भागामध्ये फिरतोय. लहान मोठे दुकानदार, व्यापारी, डॉक्टर, वकील, प्रचार म्हणून नाही पण भेटीगाठी म्हणून मी सर्व ठिकाणी जातोय. तर भाजपची उमेदवारी तुम्हालाच मिळाली पाहिजे, तुमचा तो हक्क आहे, म्हणून तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी करा, अशा प्रकारची चर्चा अनेकांनी माझ्याशी केली. माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कोपरगाव शहराच्या सर्व प्रभागामध्ये मी रेकॉर्ड ब्रेक कामं केली. 70 वर्षामध्ये कुणीही आपल्या कामाचा अहवाल कधी प्रसिद्ध केला नाही, पण मी 5 वर्षात केलेल्या प्रत्येक प्रभागामधील कामाचा हिशोब, कामाची यादी मी या कर्तव्य नावाच्या पुस्तिकेमधून प्रकाशित केलेली आहे. मी जी कामं केली ती दर्जेदार कामं आहेत. तुम्ही आजही जाऊन बघा, गुरुद्वारा रोड बघा, गांधीनगर रोड बघा, डॉक्टर आंबेडकर मैदानाचं कॉन्क्रिटीकरण बघा. कुठला जात, धर्म, पंथ विचार न करता, कोण ठेकेदार हा विचार न करता आपण चांगली कामं आपण ठेकेदाराकडून करून घेतली.
आणि ठेकेदाराने मला सांगितलं की या दोनही रस्त्यांना 10 वर्ष काही होणार नाही, झालं तर मी पुन्हा रस्ता करून देईल. त्याच्यामुळं कोपरगाव शहरामध्ये मी केलेल्या कामामुळे सर्वत्र समाधान आहे. कारण प्रत्येक प्रभागामध्ये आपण किमान 3 कोटी रुपयाची कामं केलेली आहेत, 3-3 कोटीची कामं. आणि मी नेहमी सांगत असतो की एकाही नगरसेवकाने किंवा एकाही नागरिकांनी जरी सांगितलं की आम्ही सांगितलेलं काम आमचं ऐकलं नाही, आमची उपेक्षा केली, टाळाटाळ केली, आमचं काम जाणीवपूर्वक केलं नाही, असं एकाही जरी कोणी जर सांगितलं तर मी या निवडणुकीमधून माघारी घेईल. कारण मला कधी किळस होणार राजकारण जमलेलं नाही. आणि पुन्हा एकदा मी या कामाच्या जोरावर, ह्या कामाच्या जोरावर म्हणजे मी काय फार उपकार केलेले नाही आहेत. कोपरगाव शहरामधल्या सर्वसामान्य जनतेने, सर्व धर्मीय जनतेने मला प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. त्याची परतफेड केली पाहिजे म्हणून मी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि इथून पुढे करणार आहे. आणि हे सर्व सगळं करत असताना अनेक वेळा चर्चेमध्ये असं म्हटलं जातं की तुमचा पक्ष तुम्हाला उमेदवारी देईल की नाही. एक पार्श्वभूमी म्हणून सांगतो, 1978 पासून तर आजपर्यंत मी भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करतो, एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून काम करतो. मी हिंदुत्ववादी कार्यकर्ता जरी असलो तरी मुस्लिम समाजाशी माझे सलोख्याचे संबंध आहेत. त्या समाजासाठी सुद्धा मी अनेक विकास कामं या कोपरगाव शहरामध्ये केलेली आहेत. आणि या जवळजवळ 45 वर्षामध्ये भाजपकडून मी कुठलंही आजपर्यंत पद मागितलेलं नाही आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मला पक्षाने अर्ज भरायला सांगितलं, मी अर्ज भरला, पण राजकीय बदल झाला आणि पक्षाने मला माघार घ्यायला सांगितली, मी माघार घेतली. मला वाटलं की नगर परिषद निवडणुकीमध्ये 16मध्ये मला उमेदवारी मिळेल, पण दुर्दैवाने ती मिळू शकली नाही. आणि म्हणून मला नाईलाजानं मला अपक्ष म्हणून उभं राहावं लागलं आणि समाजाने मला स्वीकारलं. कारण माझ्यावर झालेला अन्याय, या अन्यायाला उत्तर कोपरगाव शहरामधल्या नागरिकांनी दिलं. पण यावेळेस मला खात्री आहे की मला पक्ष भाजपची अधिकृत उमेदवारी दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या अपेक्षेनेच मी कोपरगाव शहराच्या पेठेमध्ये नागरिकांमध्ये माझे विचार मांडत आणि संपर्क करत फिरतोय.
पक्षाने काही निर्णय जर घेतले तर त्याच्यानंतर तुमची कशी तयार होणार? पक्ष निर्णय जे कशा पद्धतीने निवडणूक लढणार?
हा तो पुढचा विषय आहे ना, कारण मला अजूनही अपेक्षा आहेच ना. कारण मी मागच्या वेळेस मी नवीन होतो समजा उमेदवार म्हणून, परंतु महाराष्ट्रामध्ये जर मी सर्वात जास्त मतं निवडून आलेलो आहे त्याच्यापेक्षा काय वेगळी कॅटेगरी मला काही वाटत नाही. त्याच्यामुळं मला उमेदवारी मिळण्याची खात्री आहे. आणि जर उमेदवारी दुर्दैवाने मिळाली नाही तर पुढं काय करायचं ते आम्ही तुम्हाला सांगू.
तुम्ही म्हणताय की तुमच्या कार्यकाळामध्ये बरीचशी कामं झालेली आहे, आता तुम्ही पुन्हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची तयारी दर्शवत आहे, परंतु पुढचा काय कोपरगावच्या विकासासाठी काय प्लॅन तुमचा आहे?
मी ज्याप्रमाणे 5 वर्ष संघर्षातून काम वाढवलं केलं आणि राज्यामध्ये आता राज्यामध्ये सत्ता महायुतीची आहे. आपल्या ठिकाणी स्थानिक आमदार आशुतोषजी काळे आहेत, नामदार विखेजी आहेत आणि राज्यामध्ये आपलं शासन आहे. त्याच्यामुळं अनेक शासकीय योजना आपण या कोपरगाव शहरामध्ये आणू शकतो. आणि साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या दुर्दैवाने निधी कमी उपलब्ध असल्यामुळे मी करू शकलो नाही. साधी गोष्ट आहे, ती फार महत्त्वाची आहे. कोपरगाव शहरामध्ये महिलांना स्वच्छतागृह नाहीत, पुरुषांसाठी स्वच्छतागृह मोठ्या संख्येने नाही आहेत. या साध्या साध्या गोष्टीमधून आपल्याला कोपरगाव शहरामध्ये नागरिकांची सेवा करण्याची संधी आहे. आणि 5 नंबरचं जो तळ्याचं काम जे सुरू आहे ती योजना लवकर मार्गी लावून कोपरगाव शहरामधली भुयारी गटार योजना जी आहे, जर ती भुयारी गटार योजना आपण जर ती लवकरात लवकर अंमलात जर आणली तर कोपरगाव शहरामधलं सर्व सांडपाणी हे आपल्या पवित्र गोदावरी नदीमध्ये न जाता त्या पाण्याचं शुद्धीकरण करून त्या पाण्याचा पुनर्वापर आपण करू शकतो. आणि शासनाकडे प्रयत्न करून निधी उपलब्ध करून ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा जनतेसाठी आपण योग्य ती जागा बघून, आपल्या कोपरगाव शहरामध्ये जागा आहेत, आपण अजून उद्यानं डेव्हलप करू शकतो. महिलांसाठी, मुलांसाठी खेळण्या, ओपन जिम हे आपली स्वप्न आहेत. पण केवळ गटारी वगैरे हे एवढं सगळं साधं करत न बसता कोपरगाव शहरामधून आपली जी पवित्र गोदावरी नदी वाहते तिचं तर शुद्धीकरण झालंच पाहिजे, पण त्याचबरोबर ज्याप्रमाणे स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे यांनी त्या ठिकाणी त्यावेळचे 25 लाख रुपये खर्च करून मोठा घाट बांधला, त्याच्यामुळे जबरेश्वर मंदिर आणि तो प्रभाग महापुरापासून सुरक्षित राहिला. इथून पुढच्या काळामध्ये सत्तेवर आल्यानंतर कोपरगाव शहरामधून जाणाऱ्या लहान पुलाच्या दोनही बाजूंनी, नदीतीराच्या दोनही बाजूंनी किमान अर्धा अर्धा किलोमीटरचे घाट जर आपण केले.
चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. दीपावलीचा सण द्विगुणित करा राजस्थान स्वीट येथील मिठाई व दिवाळीच्या फराळाने. राजस्थान स्वीट्समध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा: छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, ST stand समोर, महाजन सॉमिल, येवला रोड, कोपरगाव, गोदावरी कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 1, संजीवनी.